कारधा येथे वैनगंगा नदीची पाणी पातळी धोका पातळीच्या वर असून पाणी पातळी दोनशे सत्तेचाळीस पॉईंट एक शून्य मीटरवर आहे. त्यामुळे पूरसदृश्य परिस्थिती निर्माण झाली आहे. भंडारा जिल्ह्यात मागील तीन दिवसांपासून अतिवृष्टीसह मुसळधार पावसाने हजेरी लावली आहे. त्यामुळे भंडारा जिल्ह्याची जीवनदायिनी मानली जाणारी वैनगंगा नदीने दिनांक आठ जुलै रोजी धोका पातळी गाठली असून पूर परिस्थिती निर्माण झाली आहे. दोन हजार वीसमध्ये आलेली महापुराची स्थिती पुन्हा येऊ नये म्हणून जिल्हा प्रशासन अलर्ट मोडवर आले आहे. कारधा येथील वैनगंगा नदीची इशारा पातळी दोनशे पंचेचाळीस मीटर तर धोक्याची पातळी दोनशे पंचेचाळीस पॉईंट पाच शून्य मीटर आहे. दिनांक नऊ जुलै रोजी सकाळी आठ वाजून वीस मिनिटांच्या दरम्यान कारधा येथील वैनगंगा नदीची पाणी पातळी दोनशे सत्तेचाळीस पॉईंट एक शून्य मीटरवर असून ही पातळी धोका पातळीच्या वर आहे. जीवित आणि वित्तहानी टाळण्याकरिता जिल्हा प्रशासन अलर्ट मोडवर असून नदीकाठावरील गावांनी तसेच नागरिकांनी सतर्कता बाळगावी असे आवाहन जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरण भंडाराच्या वतीने करण्यात आले आहे. तर अनेक गावांमध्ये वैनगंगा नदीचे पूर शिरण्यास सुरुवात झाली असून पूर परिस्थिती निर्माण झाली आहे.